युद्धाची खुमखुमी असलेल्या Pakistan मध्ये गृहयुद्धाचा मोठा भडका उडाल्याचं पाहायला मिळतंय. स्वतंत्र balochistan साठी बलोच नेते मागील अनेक वर्षांपासून लढा देत आहेत. ते Pakistan सरकार आणि लष्कराला जुमानत नाही आहे. तर balochistan सोबतच आता स्वतंत्र सिंधची मागणीही करण्यात आली आणि त्यामुळे Pakistan चे नेमके तुकडे होणार तरी किती आता प्रश्न उपस्थित होतोय. बघूया एक रिपोर्ट. Pakistan चे होणार तुकडे तुकडे, balochistan सोबत स्वतंत्र सिंधच्या मागणीला जोर. सिंध प्रांतातही पाक लष्कराविरोधात तीव्र असंतोष. Pakistan मध्ये गृहयुद्धाचा मोठा भडका उडाल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे balochistan मध्ये पाक सरकार आणि पाक लष्कराविरोधात तीव्र वातावरण आहे. Pakistan च्या हातून आता balochistan निसटणार का अशी शक्यता आहे. त्यातच आता सिंध प्रांतातही स्वतंत्र सिंधची मागणी जोर धरू लागल्याचं पाहायला मिळत आहे. Pakistan च्या सिंध प्रांतातही पाकिस्तानी सैन्याला विरोध करण्यात येतोय. सिंधमध्ये पाकिस्तानी सैन्याला रोखण्यात आलं. सिंधमधील नागरिकांकडून वेगळ्या सिंधू देशाची मागणी करत सिंधमधील नागरिक रस्त्यावर उतरले होते. यावेळी Pakistan विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे Pakistan चा पाय पुरता खोलात गेलाय. balochistan आणि पीओके नंतर बंडखोरीचा वणवा सिंध प्रांतातही भडकलाय. स्वतंत्र सिंधची मागणी करत नागरिक रस्त्यावर उतरले. सिंधमधील नागरिकांनी पाक सैन्याला तीव्र विरोध केलाय. सिंध प्रांतातील नागरिकांकडून स्वातंत्र्याच्या घोषणा देण्यात आल्या. पाकमधील सर्वाधिक हिंदू हे सिंध प्रांतात राहतात. सिंध प्रांतावर हिंदू व्यापाऱ्यांचा अधिक प्रभाव आहे.
सिंधू देशाची मागणी करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची धरपकड करून त्यांना जेलमध्ये टाकणं, त्यांची हत्या करणं असे प्रकार Pakistan चं सरकार आणि Pakistan चं लष्कर मोठ्या प्रमाणावर करत आहे. Pakistan च्या अस्थिरतेमुळे तिथे मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे, त्याचबरोबर महागाईचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढतंय आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर जीवनमान उंचावायचं असेल तर Pakistan सोबत राहून काहीही फायदा नाही हे तिथली जनता जाणते आणि म्हणूनच सिंधू देशाची मागणी मोठ्या प्रमाणावर जोर धरतीये आणि त्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा सपाटा तिथल्या कार्यकर्त्यांनी लावलेला आहे.
balochistan चं क्षेत्रफळ हे Pakistan च्या एकूण क्षेत्रफळाच्या त्रेचाळीस पूर्णांक सहा टक्के एवढं आहे. तर सिंधचं क्षेत्रफळ हे Pakistan च्या एकूण क्षेत्रफळाच्या अठ्ठावीस टक्के आहे. म्हणजे balochistan आणि सिंध जर स्वतंत्र झाले तर तीस टक्के Pakistan शिल्लक राहणार आहे. स्वतंत्र balochistan ची मागणी करत बलोच नेत्यांनी Pakistan सरकार आणि लष्कराला सळो की पळो करून सोडलाय. तर बलोच आर्मीनं तर थेट स्वतंत्र झाल्याची घोषणाच करून टाकली आहे. एकीकडे balochistan मध्ये बंडखोरी सुरू असतानाच आता सिंधच्या नागरिकांनीही स्वतंत्र सिंधू देशाची मागणी केली आहे. त्यामुळे Pakistan ची डोकेदुखी वाढली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.